लाडकी बहीण योजना आता सत्ताधाऱ्यांनाच नकोशी झाली आहे का? सरकारच्या तिजोरीवर या योजनेमुळे एवढा ताण आलाय की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का? आणि याहून मोठा प्रश्न म्हणजे याच योजनेमुळे नव्या निधीला, दुसऱ्या खात्यांच्या निधीलाच ब्रेक मिळतोय का? नक्की या लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रात काय परिस्थिती निर्माण झाली आहे आणि सत्ताधारी मंत्र्यांकडूनच याला दुजोरा देखील मिळतोय का? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर हा लाडक्या बहिणीचा विषय तुमच्या समोर पुन्हा मांडण्याचं कारण म्हणजे अजित पवारांच्या विश्वासू मंत्र्यानेच सर्वात मोठं याबाबत विधान केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे म्हणतात, लाडकी बहीण योजनेमुळे त्यांच्याकडे त्यांचा निधी यायला उशीर होतोय. खरं तर झालं असं, इंदापूरमध्ये अपूर्ण घरकुल लाभार्थीचा मेळावा सुरू होता आणि तिकडे घरकुल लाभार्थ्यांना त्यांच्या पहिल्या हप्त्या हप्त्याचं जे वितरण सुरू होतं त्याच कार्यक्रमामध्ये भरणेंच्या भाषणाची वेळ आली आणि तेव्हा ते म्हणाले, मी माझ्या तालुक्यातील नागरिकांचा फायदा कसा होईल ते बघत असतो. मी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये कुठेही असू द्या, इंदापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र लाडक्या बहिणींमुळे निधी यायला थोडा उशीर होतोय. थोडा उशीर झाला पण गाडी हळूहळू रुळावरती यायला लागली आहे असं मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः कबूल केले. महत्वाचं म्हणजे राज्य सरकारची ही लाडकी बहीण योजना निवडणुकीत गेम चेंजर स्कीम म्हणून समोर आली होती. या योजनेचा फायदा महायुतीला झाला असे राजकीय विश्लेषक सांगतातच, पण स्वतः महायुतीचे नेते यांनी देखील कित्येक वेळा कबूल केलंय की लाडक्या बहिणींनी त्यांना निवडून आणलंय. या अगोदर देखील लाडकी बहीण योजनेसाठी अनेक खात्यांमधील निधी वळवले जातात, विविध खात्यांच्या पैशांवर डल्ला मारला जातो अशा तक्रारी महायुतीच्याच नेत्यांनी समोर आणल्यात. काही दिवसांपूर्वी सामाजिक विधी तसेच न्याय खात्याचा निधी लाडक्या बहिणींसाठी दिल्याचा आरोप जो होता तो झाला होता. संजय शिरसाट यांनी यावरून नाराजी देखील व्यक्त केली होती. अशातच आता अजित पवारांचेच विश्वासू शिलेदार मंत्री दत्तात्रय भरणे यांनीच ही बाब समोर आणली असून याकडे अजित पवार काय बोलतात हे पाहण्यासारखं होतं. दत्तात्रय भरणे यांच्या या विधानावर राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांनी मग प्रतिक्रिया देताना म्हटलं, मी त्याला विचारतो, तो माझा सहकारी आहे, मंत्रिमंडळात आहे, नेमका कुठला निधी मिळाला नाहीये आणि कुठल्या अर्थानं ते बोललेत हे त्यांना विचारून सांगतो असं उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार म्हणाले. आता अजित पवार यांनी सावध प्रतिक्रिया दिली, मात्र त्यांच्याच पक्षातील म्हणजे अजितदादांच्या पक्षातील मंत्री छगन भुजबळांनी भरणेंच्या या विधानाला दुजोरा दिला. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर भार पडत असल्याचं छगन भुजबळांनी सांगताना म्हटलं, यात लपवण्यासारखं काही नाहीये. स्वाभाविक आहे, घरी अचानक एक मोठा खर्च निघाला तर काय स्थिती होते? लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी बाजूला काढायचे, त्यामुळे इतर गोष्टींना ताण सहन करावा लागेल. सरकारकडे लाडक्या बहिणींसाठी शिल्लक निधी पडलेला नव्हता. जोपर्यंत नीट आर्थिक घडी बसत नाहीये आता तोपर्यंत हे होणार आहे आणि सरकार पुन्हा पूर्ववत घडी कशी बस बसवणार यासाठी ती प्रयत्नशील असणार आहे सरकार. एवढंच नाही तर शिवभोजन थाळी या योजनेच्या पैशांना देखील उशीर होतोय, पण पैसे कुठेही जाणार नाहीये, सर्वांना ते पैसे मिळणार आहेत. पहिले कशाला प्राधान्य द्यायचंय हे आता सरकारने ठरवायचंय असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. आता भुजबळांच्या या वक्तव्यानंतर लाडकी बहीण योजनेला घेऊन मंत्र्यांमध्येच धुसफूस असेल तर नक्की ही योजना कशी सुरू आहे याची सत्यता समोर येणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासन यांनी लाडकी बहिणीचा निधी कुठून येतोय यावर स्पष्टता देणं गरजेचं आहे, नाहीतर असंच सुरू राहिलं तर ही योजना सत्ताधाऱ्यांनाच नकोय का असा प्रश्न सारखा उपस्थित राहणार आहे. जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तर म्हटलंय या बाबतीत भरणेंनी जाहीरपणे बोलण्यापेक्षा त्यांच्या पक्षाचे नेते अजित पवारांना याबाबत विचारलं पाहिजे. बहुतेक हा विखे पाटलांचा टोला आहे असं माध्यमे म्हणतायत, पण सद्यस्थितीत लाडकी बहीण योजनेच्या बारा हप्त्यांची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे आणि जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम देखील काहीच दिवसांपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे. अजून काही जणांचे पैसे काही तांत्रिक कारणांमुळे थांबले असतील तर ते देखील एकत्र मिळून जातील असा विश्वास शासनाने व्यक्त केलाय. आणि या योजनेच्या निधीला घेऊन अजून एक महत्त्वाचं वक्तव्य आलंय आणि हे वक्तव्य पुण्यात लक्ष्मीबाई स्मृती पुरस्काराचे आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमांमध्ये त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी स्वतः हे वक्तव्य केलंय. लाडकी बहीण योजनेवर भाष्य करताना ते म्हणाले, योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण येत आहे, पण ही योजना बंद होणार नाहीये. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकार आर्थिक ताण सहन करायला तयार आहे. मध्यंतरी काहीतरी फिल्टरेशन करावे लागले असे देखील वक्तव्य अमृता फडणवीस यांनी केलंय. आता या योजनेत निधीला घेऊन सततच्या तक्रारी वाढू लागल्यात. सरसकट सुरू झालेली म्हणजे अगोदर सर्वच लाडक्या बहिणींना ही योजना सुरू होती, त्यानंतर काही महिलांना या योजनेतून गाळण्यात आलं, त्यांचे अर्ज बाद करण्यात आले, काही नियम व अटी लावण्यात आल्या आणि निवडणुकीनंतर ही योजना जी आहे ती सुरू झाली. मात्र तरी देखील मंत्र्यांच्या या सततच्या वक्तव्यांमुळे योजनेला घेऊन आता ताण वाढत असल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, जे मंत्री वक्तव्य करतायत त्यावर तुमचं मत काय आहे आणि या लाडक्या बहिणीला घेऊन तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.